भावी पोलिसांनो, तुमच्याकरिता अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, पोलीस भरतीच्या पाच जिल्ह्याच्या जागा आलेल्या आहेत. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम पोलीस भरती अपडेट आपल्या चॅनलवर मिळून जाईल. ठीक आहे. तर थोडा आपण वेळ न घालवता बघूया कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या जागा आलेल्या आहेत. बघा, पहिला जिल्हा आहे सोलापूर ग्रामीण. ठीक आहे. पोलीस शिपाई पदाच्या जागा जाहीर झालेल्या आहेत. बघा, एस सीच्या पंधरा जागा आहेत, एस टीच्या चौदा जागा, विजाच्या नाही, एन टी बीच्या नाही, एन टी सीच्या पण नाही आहेत, एन टी डीच्या एन टी डीच्या दोन जागा आहेत, एस बी सी जागा नाहीत आणि ओ बी सीच्या एकूण सतरा जागा आहेत, ओ बी सीच्या एकूण सतरा जागा, एस ई बीच्या एस ई बी सीच्या नऊ जागा, ई डब्ल्यू एसच्या नऊ जागा आणि ओपनच्या सव्वीस जागा आणि टोटल मित्रांनो ब्याण्णव जागा आहे. ठीक आहे. तसंच बघून घ्या सर्वसाधारण आणि महिलामध्ये किती जागा आहे. एस सीच्या सर्वसाधारणमध्ये चार जागा आहे, महिलामध्ये पाच जागा. ठीक आहे. एस टीच्या सर्वसाधारण किती आहे? चार जागा आणि महिला पण चार जागा आहे. विजाच्या जागा नाही आहे, एन टी बीच्या जागा नाही आहे, एन टी सीच्या जागा नाही आहे. तसेच किती एन टी डीच्या जागा आहेत. सर्वसाधारणमध्ये एक जागा आणि महिलामध्ये पण एक जागा. ठीक आहे. एस बी सी जागा नाही आहेत. ओ बी सीमध्ये सर्वसाधारणच्या चार जागा आहेत आणि महिलाच्या पाच जागा आहेत. ठीक आहे. तसंच एस ई बी सीमध्ये सर्वसाधारण पाच जागा आहेत आणि महिला तीन जागा आहेत. ठीक आहे. ई डब्ल्यू सीच्या किती जागा आहे? सर्वसाधारण पाच जागा आहेत आणि महिलाच्या तीन जागा आहेत. तसेच ओपनच्या सर्वसाधारण आठ जागा आणि महिला आठ जागा. ठीक आहे. म्हणजे सर्वसाधारणच्या एकूण एकतीस जागा आहेत आणि महिलाच्या एकोणतीस जागा. ठीक आहे. तर बघा पुढचा जिल्हा कोणता आहे. पुढचा जिल्हा म्हणजे मित्रांनो संभाजीनगर. ठीक आहे, संभाजीनगर ग्रामीण. तर बघा थोडीशी पी डी एफ ब्लर झालेली आहे तरी बघून घ्या. सर्वसाधारणमध्ये मित्रांनो एस टीच्या किती पाच जागा आहेत, एस टीच्या दोन जागा आहेत. ठीक आहे. तसेच विजाच्या किती एक जागा आहे संभाजीनगरला, एन टी बीची एक जागा आहे, एन टी सीची पण एक जागा आहे, एन टी डीची पण एक जागा आहे, एस बी सीची पण एक जागा आहे, ओ बी सीच्या तीन जागा आहेत, एस ई बी सीमध्ये दोन जागा आहेत, ई ड ई डब्ल्यू सीच्या दोन जागा आहेत, ओपनच्या पाच जागा आहेत. अशा एकूण किती तेरा जागा आहेत. ठीक आहे, तेरा जागा आहेत की थोडासा आकडा ब्लर आहे मित्रांनो. तर बघा महिलाकरता किती जागा आहे? एस टी एस सीमध्ये तीन जागा, महिलाकरता एस टीमध्ये दोन जागा आहे, विजामध्ये एक जागा आहे महिलाकरिता, एन टी बी महिलाकरिता एक जागा आहे, N T C S sorry N T C एक जागा आहे आणि एन टी डी महिलाकरिता जागा नाही आहे. एस बी सीला महिलाकरिता जागा नाही आहे. ओ बी सीला महिलाकरिता चार जागा आहे. एस ई बी सीला महिलाकरिता दोन जागा आहे. ई डब्ल्यू एसला महिलाकरिता दोन जागा आहेत आणि ओपनच्या दोन जागा आहेत. ठीक आहे, म्हणजे एकूण सोळा जागा आहेत महिलाच्या. ठीक आहे, बाकी जागा तुम्ही बघून घ्यायच्या मित्रांनो, बाकी जागा तर नाही आहे. प्रकल्प प्रकल्पग्रस्ताच्या ओ बी सीला एक जागा आहे, खेळाडूला एक जागा आहे. ठीक आहे, बघा पुढचा जिल्हा बघून घेऊया. पुढचा जिल्हा कोणता आहे मित्रांनो? बीड जिल्हा आहे. ठीक आहे, तर बघून घ्या बीड जिल्ह्याच्या थोडीशी पी डी एफ जास्तच ब्लर झालेली आहे मित्रांनो, तरी बघून घ्या. किती आहे? सर्वसाधारण आठ जागा आहेत, एस टीच्या दोन जागा आहेत, विजाच्या दोन जागा आहेत, एन टीच्या एन टी बीची जागा नाही आहेत, एन टी सीची एक जागा आहे, एन टी डीच्या जागा नाही आहेत, एस बी सीच्या तीन जागा आहेत, ओ बी सीच्या अकरा जागा आहेत, एस सी बी सीच्या चार जागा आहेत, ई डब्ल्यू एसच्या चार जागा आहेत, ओपनच्या एकूण चौदा जागा आहेत. अशा एकूण एकोणपन्नास जागा आहे. किती? एकोणपन्नास जागा सर्वसाधारण. महिलाकरता एस सी किती? दहा जागा, एस टी तीन जागा आहे. ठीक आहे, विजाच्या किती जागा नाही आहे महिलाकरिता. ठीक आहे, एस टी सीच्या एन टी सीच्या महिलाकरता एक जागा आहे आणि एस बी सी महिलाकरता दोन जागा आहे आणि ओ बी सीच्या महिलाकरता एकूण बारा जागा आहे. ठीक आहे, आणि एस ई बी सीच्या एकूण पाच जागा आहे महिलाकरिता, ई डब्ल्यू एसच्या पण पाच जागा आहेत, ओपनच्या तेरा जागा आहेत, म्हणजेच एकूण महिलाच्या त्रेपन्न जागा आहेत. ठीक आहे, बघा पुढचा जिल्हा कोणता आहे? तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. ठीक आहे, पोलीस धाराशिव. तर बघून या मित्रांनो, विजा अजा सव्वीस जागा आहेत, अज पंधरा जागा आहेत, विजाच्या तीन जागा आहेत, भजब जागा नाही, भजक नाही जागा, भजड नाही जागा नाही जागा, इमाव एकूण अठ्ठावीस जागा, ई एम ई बी सीला बारा जागा, ई डब्ल्यू एसला बारा जागा, खुला प्रवर्ग म्हणजे ओपन एकतीस जागा, अशा एकूण एकशे तेवीस जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, सर्वसाधारणच्या अजाच्या आठ जागा, अजा सर्वसाधारण आठ जागा आहे. ठीक आहे, विजाच्या सर्वसाधारणमध्ये किती? दोन जागा आहेत आणि एक महिलाकरता आहे. ठीक आहे, तसेच अजाच्या महिलाकरिता आठ जागा आणि अजच्या पाच जागा आहे. ठीक आहे, बाकीच्या पुढे म्हणलं तर इमावच्या आठ जागा आहेत सर्वसाधारण आणि महिलाकरता एकूण सात जागा आहेत. ठीक आहे, तसेच E M M E B सीच्या सर्वसाधारण दोन जागा आहेत, महिलाकरता चार जागा आहेत. ठीक आहे, ई डब्ल्यू एसच्या दोन जागा सर्वसाधारण, महिलाकरता चार जागा.
खुला प्रवर्ग सर्वसाधारण सहा जागा, महिलाकरता नऊ जागा, म्हणजे सर्वसाधारण किती बत्तीस जागा आणि महिलाकरता अडतीस जागा. ठीक आहे, हे झाल्या मित्रांनो धाराशिवच्या जागा. ठीक आहे, तर मित्रांनो बाकीच्या राहिलेल्या जिल्ह्याच्या पण जागा लवकरच येणार आहेत, तर तुम्ही आपली तयारी थोडी जोरात ठेवायची आहे. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम पोलीस भरतीची अपडेट मिळेल. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.